Ajinkya Maharashtra news, Pune महानगरपालिके निवडणुकी खुले व्यासपीठ. मी आत्ता कोथरूडमध्ये प्रभाग क्रमांक एकतीसमध्ये आलेलो आहे. प्रभाग क्रमांक एकतीसमध्ये भाजपचे बाळासाहेब सूर्यकांत विचारे यांच्याशी एक दोन प्रश्न विचारणार आहोत. बाळासाहेब, आपला थोडासा अल्पसा परिचय आम्हाला द्या.
मी बाळासाहेब सूर्यकांत विचारे. मी आत्ता विधानसभा आपले कोथरूडचे भाजपा व्यापारी आघाडीचा अध्यक्ष आहे आणि गुजरात कॉलनी व्यापारीचा अध्यक्ष आहे, परत रिटेलचा उपाध्यक्ष आहे इथला. आणि काय
किती वर्ष कार्य करताय आपण?
मी पंधरा ते वीस वर्ष तसं भाजपचं काम करतो. त्याच्या अगोदरपासून मी समाजसेवा चालूच आहे माझी जनतेसाठी.
मग आगामी का अ, निवडणुकीमध्ये आपल्याला संधी मिळा मिळाल्यास त्याचं त्याच्याबद्दल काय बोलू शकाल का?
शंभर टक्के. आता कसं आहे, आत्तापर्यंत जो कोथरूडचा विकास झाला तो भारतीय जनता पक्षामुळे झालेला आहे. कारण का रस्त्याची कामं असू दे, म्हणजे सागर कॉलनी असू दे, एकलव्य असू दे, हे चंद्रकांत दादांच्या मार्फत, आमच्या आमदारांच्या मार्फत तो रस्ता झालेलाच आहे. आता फक्त प्रश्न राहिलेला आहे की जुनी ड्रेनेज लाईन असू दे, पाण्याचे जनतेचे कुठले प्रश्न आहेत, ड्रेनेज लाईन, पाणी, नळ, लाईट वगैरे हे किरकोळ प्रश्न आहेत ते आहेत. आणि रोजगाराचा एक खूप मोठा प्रश्न आहे, कारण का युवकांना रोजगार मिळवून द्यावा ही माझी पुढची जास्त आप हे असणार आहे.
धन्यवाद. तुमच्या पुढच्या कारकिर्दीसाठी अ, अ, अजिंक्य न्यूज महाराष्ट्राकडनं तुम्हाला अ, शुभेच्छा.
Thank you.